नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून आज कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे हे आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 चे लासलगाव बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. मित्रांनो, लासलगाव बाजार समितीमध्ये आज कांद्याचे बाजारभाव स्थिर बघायला मिळत आहेत. चला तर मग बघूया लासलगाव बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव. आज लासलगाव बाजार समितीमध्ये 4500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक दाखल झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2830 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.